बघा, वर्गमुळात 64 अधिक वर्गमुळात 36 बराबर 2x, तर x बराबर किती सर? लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा? वर्गमुळात 64 याचा अर्थ या 64चं वर्गमूळ किती? त्याचं उत्तर 8 अधिक वर्गमुळात 36 म्हणजे 36चं वर्गमूळ किती सर? त्याचं उत्तर 6. याचा उलटा अर्थ असा, 8चा वर्ग 64, 6चा वर्ग 36, 36चं वर्गमूळ 6, 64चं वर्गमूळ 8. ओके, आता समोर बराबर 2x. आता या 8 आणि 6ची बेरीज 14 बराबर 2x. आता 14कडे येताना 2 भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग जातो 7 न. प्रश्नामध्ये x बराबर किती? 7 हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वर्गमूळ आणि संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.